वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. मालची येथील कुलवंता बोरकर यांचे 40 वर्षांपासून असलेले घर बेकायदेशीरपणे पाळून त्यांना बेघर केल्याच्या निषेधार्थ कुही तहसील कार्यालयावर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, आंबेडकर विचार मंच व विविध संघटनेने पाठिंबा दिला होता. सरपंच बंडू नरुले व सचिव बी बी भोयर यांनी कोणतीही नोटीस न देता घर पाडून भांडी व साहित्य जप्त केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. दोषींवर अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही करण्यात आली.
वंचित बहुजन आघाडी आणि या दोन्ही तालुक्यातील समस्त आंबेडकरवादी संघटनांनी एकत्र येऊन आज या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आमचा हा आक्रोश, आपला सगळ्यांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश कशासाठी आहे की बोरकर कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून. आणि म्हणूनच आपण आज सकाळपासून इथं एकत्र आलेलो आहोत. सकाळपासून आम्ही न्यायासाठी मागणी करतो आहोत, परंतु इथलं प्रशासन मगरगट्ट झालं आहे, आपण लक्षात घ्या. 23 तारखेला ही घटना घडली. 26 तारखेला आपल्या देशाचं प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिनाच्या 3 दिवस अगोदर एका कुटुंबाची स्वातंत्र्यामध्ये आणि प्रजासत्ताक देशामध्ये काय वार्ताहर केल्या जाते आपण सगळ्यांनी बघितलं आहे. आणि म्हणून मग इथली जे प्रशासन व्यवस्था आहे, इथली सरकारची व्यवस्था आहे, ही सरकारी व्यवस्था टोटल इथल्या SC ST OBC समूहाच्या विरुद्ध आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, एक ग्रामपंचायतचा सरपंच त्याच्या मताने बोरकर कुटुंब त्या गावात वागत नाही म्हणून तो ग्रामसभेचा ठराव घेतो. ग्रामसभेचा ठराव कशामुळे घेतो? इथं असलेल्या बहुसंख्य समूहाच्या भरोशावर यांचं घर पाडावं म्हणून तो तिथं ग्रामसभेचा ठराव घेतो. म्हणजे आम्ही जर संख्येने कमी असू तर आम्हाला तिथं सुरक्षित राहण्याचा अधिकार नाही का? आहे अधिकार. आणि म्हणून मग त्या अधिकाराच्या खालीच हे बोरकर कुटुंब तिथं राहत होतं. मित्रांनो, आज जी काही चर्चा झाली, आता जी काही चर्चा झाली, इथं बीडीओ साहेब आहेत, इथं तहसीलदार साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा केली की बा 23 तारखेपासून घर पाडल्यानंतर अजूनपर्यंत त्या सरपंचावर कारवाई का करण्यात आली नाही, त्या ग्रामसचिवावर कारवाई का करण्यात आली नाही? त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमची त्यांनी केलेली कायदेशीर कारवाई ही योग्य आहे म्हणून. 2011ला टॅक्स लावला, 2009ला टॅक्स लावला आणि 2011ला त्यांचा घर टॅक्स त्या ग्रामपंचायतने रद्द केला त्यांनी ग्रामसभेच्या ठरावामधून. आणि म्हणून मग आपण लक्षात घेतलं पाहिजे, आम्ही जिथं जिथं संख्येने कमी आहोत जिथं तिथं आम्हाला दडपण्याचा, आम्हाला कुचंबना करण्याचा, आमच्यावर ज्या प्रकारे खैरलांजी झाली त्या प्रकारे प्रकरण करण्याचा डाव त्यांचा आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये मी असं एकही घर नाही बघितलं किंवा आमच्या नागपूर जिल्ह्यातही बघितलं नाही, जे घर मागील 30 वर्षापासून आहे त्या एखाद्या ग्रामपंचायतने ते घर ठराव घेऊन काढलं, असं एकही घर आजपर्यंत आम्हाला या महाराष्ट्रात किंवा नागपूर जिल्ह्यामध्ये दिसलं नाही.
संविधान चौक जो आंबेडकरी चळवळीचा किल्ला आहे, त्या चौकातून आपण जिल्हाधिकारी कार्यालयाला लवकरच घेराव टाकणार आहोत आणि त्या जिल्हाधिकारीला विचारणार आहोत की तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख आहात आणि आमच्या बोरकर परिवार हा बेवारस काऊन आहे, हे विचारणा करण्यासाठी, न्याय मागण्यासाठी आपल्याला तिथे सर्वांना यावं लागेल. आपण तयार आहात का यायला? जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव टाकायला यायला तयार आहात आपण? बोरकर परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
बोरकर परिवाराला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.